<laughs> घेऊन आले. म्हणले मी आत्या मी मी देते म्हणले आजीला. म्हणलं द्या जा. आता 7 वाजल्यात बघा. आता वाटतं आम्ही सगळेजण मसाला कुठून आलो. पूजा मी पण होते तिथं, लसूण सोलला आणि ह्यांनी पण होतं. पूजाला पुढं घेऊन आलं ह्यांनी, कारण जागा पुरणार होती एका गाडीवर. आणि आता स्वयंपाक करायचा. ह्यांनी म्हणलं स्वयंपाक करून घ्या आधी, जेवण हे करून मसाल्याची पॅकिंग करू. तर आत्यांना पण आज रविवार होता. चला आता मी घेते दोडक्याची भाजी करून. सामान काढलं तर ठेक्यात मसाला पण आहे बघा. दोडक्याचं इथं मी शिराही काढून घेतल्यात, फोडी करून घेतल्यात, धुवून घ्यायचं आहे आता. आणि कढई ठेवली तापायला. आज आत्यांनी पण सोमवार धरलाय. आणि आता शेंगदाणा भाजायला लागला मिठाचं, तर मीठ आणि पाणी पण खलवून घेतलंय. तर रात्री बघा मसाला कुठून आणला होता आणि भरायचा पण होता. ह्यांनी म्हणलं आधी स्वयंपाक करून घ्या, आणि स्वयंपाकही केला, जेवण पण झाली. आणि मसाला भरायच्या टायमाला डोकं लय दुखायला लागलं होतं ह्यांचं. मुलं एवढी ओरडत होती तासभर, नुसती किरकास ओरडत होती, सगळीकडे आवाज घुमत होता पिहूचा आणि दुर्गाचा. दुर्गा नव्हती एवढी ओरडत, पण पिहू लय मोठे मोठे ओरडत होते. आणि ह्यांचं आधीच डोकं दुखत होतं दिवसभर, त्यांना काय गाडी जमत नाही, बाहेर गेलते त्या दिवशी, अजून पण तो डोकं दुखत होतं रात्री. मग ह्यांनी म्हणलं सकाळ आपण मसाला पॅक करू, म्हणजे भरू. मग आम्ही सकाळपासून बघा मसाला भरला, पॅकिंग पण केला. आणि ह्यांनी आता नावं टाकतात, म्हणजे टाकून घेतलं माझ्या पुड्यावरती करतात. दुर्गा फेकू नको तसा, असं लावून घेतलं बघा, स्टिकर चिटकवलं. हे मसाला दुर्गा द्यायचा आहे कुठं? ओ हिला सांगा, हिला सांगा ना त्या सटका ठेवून हिला लय नाटकं करती. तर ह्यांनी अजून डबल डबल चेक करतात. बघितलं, फोटो काढून पाठवलं, ज्याचा आहे त्याला बरोबर आहे का पत्ता, मग ते सांगतात चुकलं असलं तर. आता लय कुठं नाही, सगळं सोपं आहे, भरायचं सोपं आहे, पॅकिंग करायचं सोपं आहे, पण जास्त कुठं नाही ह्याचाच असतो बघा. हे नावं नीटनाटकी टाकायची, नंबर हे चुकून नाही द्यायचा, परत डबल टिबल ह्याचा कुटाणा करावा लागतो, चेक करावं लागतं प्रत्येक नंबर हे बघा. त्याच्यामुळे ह्याला 2-2.5 तास जातात आहे ना हो. कधी जेवण करायचं? सकाळी केलं आहे कधी जेवण? दुपार झाली फार, 2 वाजले. आणि आज बघा माप पण मीच केलं आणि पॅकिंग पूजाने केली बघा. म्हणजे तसल्या मिशनच म्हणतात ना हो, का मशीन? <laughs> मला काही एवढं माहीत नाही, ध्यानात नाही. मशीन म्हणतात का मशीन, ते चिटकवायचं बघा. ते पूजाने केलं, पिशव्या पण आम्हीच भरला. आज ह्यांनी नाही काय केलं, ह्यांनी फक्त नावं टाकली आणि नंबरही बरोबर आहेत का हे बघितलं. अहो तिच्या हातात पेन नका की देऊ मग.
तर झालंय सगळं, गॅस बंद केलाय. आणि राधू पण आली ट्युशनवरनं. आत्या गेल्या त्या राधूला घेऊन ट्युशनला आणि तिथंच थांबल्या होत्या. राधाला घेऊनच आले, एक तासभर ट्युशन होतं. आज ट्युशन लवकर होतं बघा, 12:30ला शाळा सुटते, 5-10 मिनटं उशीर होतं घरी यायला. घरी आले अशी ट्युशनला गेली होती, जेवण पण नव्हतं केलं है ना राधू. आजीला घेऊन गेली ना, आजीलाच घेऊन आली इकडं आहे का ना. आत्यांना थांबवलं होतं. आणि ओम कृष्ण तर शाळेत आहेत, 4ला शाळा सुटते, म्हणजे 4ला घरी येतात, 3:45ला शाळा सुटते. आणि इथं मिठाचं शेंगदाणा भाजल्यात. मला पण सोमवार आहे, आत्यांना पण सोमवार आहे. आम्ही काय शाबू नाही करत, असंच फळं ह्या केळं हे आहेत घरी, पण आता जायला अजून किती वेळ लागतंय काय माहीत. आत्या म्हणल्या शेंगदाणे भाजतोवर फराळीचं नाही करत आम्ही, निरंकार धरतो, फक्त शेंगदाणा तेवढंच भाजलं बघा थोडंसं. काय करते दुर्गा? म्हणलं थंड तव्यात म्हणजे गरम तव्यात ठेवा, म्हणजे कडक होत्या ना अजून. जसा तवा गार होईन तसं ते शेंगदाणा कडक कडक होतात. मिठाचं खारुमुरी शेंगदाणा. होय दुर्गा, टाकला सकाळपासून मोबाईल बघत येडी येडी पोरगी येडी कशी हसती येडी धुताळी <laughs> खण ते बघ करते. आणि पूजा पण आताच बाहेर गेली, तिचं मंगळसूत्र तुटलं होतं मोठं, ते गाठायला गेली बघा. भाऊजीन ते गेल्यात बाहेर. आता आम्हालाच घरी जायला किती वेळ लागतोय काय माहीत. सकाळी सगळं काम पण आवरून आले तसं म्हणायला, कपडे भांडी घरातलं पसारा स्वयंपाक करून आले होते, लवकर उरकलं होतं. राधूची शाळा पण होती, त्याच्यामुळं उरकावं लागतं रोजचं सकाळच्या पारी पटापट उरकून घ्यावं लागतं. आजीला दे, आजीला दे शेंगदाणा, खाली भाजून प्लेट. राधूचा दे जा. हात धुतला होता ना, जावा. तोंड का दाखवते इथं मग, तर ती प्लेट सांडन. हे पप्पांना दे. थोडंच भाजलं होतं, म्हणलं काय माहीत खात्यात का नाही, आता देते तर खरं.
नाही मग ते युट्यूब फॅमिली एवढी जवळ असून पण थोडं
जा हळूहळू जा. <laughs> घेऊन आले, म्हणले मी मी होय आत्या, मी मी देते म्हणले आजीला. म्हणलं द्या जा.
ॲड्रेस बघूनच ती सांगत असतो ती काय होतं माहिती आहे का?
<laughs> पोळला का पोळला
ते घेतात कुरिअरवाले.
काय?
ते तेवढा चार्ज ते द्यायलाच लागतो आम्हाला.
खा पप्पा तू हे धरा.
मग ते
मोबाईल कशाला, व्हिडिओ नाही सकाळपासून चॅनलला.
अभ्यास करायचा.
धर ये इकडं खा. हो धरा. तर हे झाल्याशिवाय काय खात नसतात, पण आपलं दिलंय.
100 पाठवा मग माझ्या पाठवा ना.
भूक लागली वे. खात नाहीत काय काम करताना खात नाहीत म्हणून म्हणलं. माझाच पचका झाला. चकना चकना खावा चकना.
तुला घेतलं नाही शेंगदाणे?
आहेत की.
20 पैकी 20 मार्क दोन्ही पेपर मध्ये.
हं. मला भूक नाही.